सो हे ऐकून तुम्हाला समजलं असेल की मी चालली आहे फिरायला. सो हे गायज, मी साक्षी आणि तुमच्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर मी चालली आहे माझ्या फॅमिलीसोबत अ, एकविरेला. मस्त नाचत वगैरे आम्ही निघालो एकविरेला जायला. एकविरेची गाणी वगैरे खूप लावलेली आणि पोचलो आम्ही लोणावळ्यामध्ये. तर तुम्हाला हा लोणावळ्यातला हॉरर हाऊस माहितीच असेल. सो रील वगैरे करत आम्ही थेट पोचलो एकविरेला. तिथे मस्त असं वेदर झालेला, खूप छान. मेन तिथे पाऊस नव्हता, ते एक चांगलं होतं आमच्यासाठी. आणि मग काय, आम्ही सुरुवात केली चालायला. पायथ्याशी नमस्कार करून आम्ही चढायला घेतला कार्ल्याचा डोंगर. सो वरती गेल्यावर आम्हाला बघायला मिळाली एवढी सारी गर्दी. मग काय तर थोडीशी शॉर्ट्स वगैरे घेऊन मग आम्ही निघालो खाली उतरायला. आणि खाली उतरताना पण एवढी गर्दी झालेली, उतरताच नव्हतं येत, कारण का तिथे बँड वाजवत होता, त्याच्यामुळे खूप गर्दी झालेली. कॉर्न खात निघालो आम्ही प्रतिशिर्डीला जायला. So stay tune, bye.